उत्कर्ष संघटना तझीमतर्फे shahpur तालुक्यात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. ठाणे पालघर जिल्हा ग्रामीण मुस्लिम उत्कर्ष संघटना तझीम माध्यमातून सामाजिक व शैक्षणिक आरोग्य क्षेत्रात भरीव कामगिरी गेली चाळीस वर्षांपासून केली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य तथा शिक्षणावर भर दिला जातो. संघटनेच्या माध्यमातून shahpur तालुक्यातील shahpur, Vasind, Khardi, Kasara, Palsind, Khaire, नवाचापाडा, भातसानगर या उर्दू मराठी जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे व्हाईस प्रेसिडेंट आदम शेख व सहकारी यांनी उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. ह्या कार्यक्रमाला ठाणे पालघर जिल्हा तंजीमचे व्हाईस प्रेसिडेंट आदम शेख, तालुका सेक्रेटरी नजीर शेख, मलिक शेख, shahpur मस्जिदचे मोहम्मदभाई पठाण, वासिंदचे प्रमुख पाहुणे अल्ताफ शेख, सामाजिक कार्यकर्ते खर्डी शरीफ खान, सामाजिक कार्यकर्ते शगीरभाई, कसारा भातसानगरचे मौलाना अखिल शेख, रऊफभाई, कसारा उर्दू शाळेचे शिक्षक इरफान सर, तसेच पत्रकार दिनेश पाचघरे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा हर्षला धारवणे, सना शेख, विद्या धारवणे, भारती दानकर, धर्मा पोकळा, शाळेच्या मुख्याध्यापिका विजया भोईर, संतोष मडके सर यावेळी उपस्थित होते.